विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस येथे B A, B Com, B S C करिता प्रवेश देणे सुरू. प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ, अनुभवी व उच्च विद्याविभूषित प्राध्यापक वृंद. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याकरिता मोफत स्पर्धा परीक्षेची तयारी. आधुनिक व सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस येथे निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी मृतकाची ओळख व्हावी याकरिता प्रसिद्ध केली माहिती. दिग्रस ते मानोरा जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील रामनगर गावाजवळील नवरेसर यांच्या शेतात निंब्याच्या झाडाखाली एक सांगाडा व संबंधित कपडे, चप्पल, अंडरविअर, शर्ट, शेला, राऊंड ऑफची बॉटल, दारूची बॉटल, पाणी बॉटल आढळून आले. मृतकाची ओळख पटवणे सुरू आहे. रामनगरचे लखन राठोड यांच्या तक्रारीवरून दिग्रस पोलिसांनी मर्ग दाखल केला आहे. मृतकाचे ओळख पटवणे सुरू असल्याने घटनास्थळाचे फोटो दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी प्रसिद्ध केले आहे. कपड्यावरून किंवा परिसरातील कोणी व्यक्ती मिसिंग असल्यास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे मोबाईल क्रमांक सत्याऐंशी सहासष्ट झिरो सहा त्रेपन्न पस्तीस व तपास अधिकारी P S I Vinath Jadhav mobile क्रमांक अठ्ठ्याऐंशी पंचावन्न त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्वद या क्रमांकाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.